आपण आज अल्पसंख्याक आघाडीच्या परत एकदा फेररचना केलेली आहे. जमीरभाई यांना तालुका प्रमुख पदावर, सातारा तालुका प्रमुख पदावर ठेवलेला आहे. युसुफभाईंना माण तालुका प्रमुख पदावर ठेवलेला आहे आणि यांनी आपली सभासद नोंदणी एवढ्या महिन्याभरात करायची आहे. 30-40 काय एकाला करायची तेवढी करायची आहे आणि मग तुमच्या पदाची पत्र तुम्हाला नोंदणी केल्याशिवाय मिळणार नाही. आता मी नियुक्ती केलेली आहे आणि नंतर 4-6 महिन्यात तुमचं काम बघून आम्हाला जिल्हा कार्यकारिणी निवडायची, त्यावेळेला आम्ही तुम्हाला जिल्ह्यावरती सगळ्यांना सामावून घेऊ. पण कामाला सुरुवात करा. उद्याच्याला जे आंदोलन होईल त्या आंदोलनात तुम्ही ताकदीनं सगळ्यांनी सहभाग व्हा. आपल्याला आपला स्वाभिमान जपायचा आहे आणि हा स्वाभिमान जपायसाठी आपण सगळ्यांनी एक व्हा, एवढं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद.
माझं नाव जमीर बनेमिया शेख. मी आत्ता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट ह्या पक्षामध्ये प्रवेश केला असून मला आत्ता जी माननीय अशोकजी बापू यांनी जी संधी दिली तालुका सातारा जिल्हा तालुका अध्यक्षपदाची, त्याची मी त्यांनी जो संधी दिल्या त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करेन. मग जे सामाजिक प्रश्न आहेत सर्व समाजातील, मुस्लिम समाज असं नाही तर प्रत्येक समाजाच्या घटकातील लोकांचा बाबा जे प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करेन. मी अशी गवाही देतो, येणाऱ्या काळात चांगलं काम करेन व करून दाखवेन. एवढंच बोलून दोन शब्द संपवतो.